काल आपण बघितलं असेल तर न्यूयॉर्क मध्ये एक टाइम स्क्वेअर म्हणून जागा आहे त्या न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर मध्ये सवर्ण उच्चवर्णीय उच्च वर्गीय भारताच्या नागरिकांनी भूषण गवईंच्या विरुद्ध एक मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आली त्या मोर्चामध्ये त्यांचा पुतळा जालण्यात आला आणि अजूनही भूषण गवईंची लोक याच्याबद्दल गप्प आहेत ज्या व्यवस्थेनी ज्या पक्षांनी त्यांना सरन्यायाधीश बनवलं ती लोक गप्प आहेत पण भूषण गवैंची लोक गप्प असली तरी आपल्याला फरक पडत नाही जिकडे जिकडे अन्याय अत्याचार होतो आणि जिकडे जिकडे तिकडे तिकडे एक आंबेडकरवादी आवाज उचलणार आणि म्हणून भूषण गवैंची कितीही मतभेद असले तरी त्यांच्याशी चुकीची घटना झालीये त्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार आणि रडत राहणार आणि म्हणून या घटनेनंतर मी डायरेक्ट अमित शहाना चॅलेंज करतोय की काल भूषण गवईची भारताच्या सीजीआयची एफी जी जाळण्यात आली भारताच्या ला चप्पल मारण्यात आलं त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आलं हा एका दलित माणसाचा अपमान नाही हा एका व्यक्तीचा अपमान नाही हा भारत देशाचा अपमान आहे हा भारताच्या संविधानाचा अपमान आहे आणि हा भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे म्हणून मी अमित शहाना चॅलेंज करतो की जर तुम्हाला या देशाची सुरक्षा महत्वाची असेल आणि जर तुमच्यामध्ये दम असेल तर त्या चा सगळ्यात पहिले पासपोर्ट रद्द करा तिथे जे जे भारताचे नागरिक आहेत अमेरिकेमध्ये त्यांचा पासपोर्ट रद्द करा आणि जे जे एन आर आय आहेत त्यांना परत येण्यासाठी त्यांचा व्हिसा रद्द करा जर तुम्हाला भारताची सुरक्षा आणि भारताची सॉवर्निटी ही महत्वाची असेल तर आपले होम मिनिस्टर ह्याच्यावर नक्कीच ऍक्शन घेतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो